हे पहा, मस्त टम्म फुगलेल्या कुरकुरीत खुसखुशीत आपल्या ह्या सांजोऱ्या तयार झालेल्या आहेत. याला आमच्याकडे सांजोरी असं म्हणतात, तुमच्याकडे याला साटोरीसुद्धा म्हणत असतील. तर ह्या साटोरीची मकरसंक्रांत विशेष आपण आज रेसिपी पाहणार आहोत. अगदी पारंपरिक पद्धतीची आज ही सांजोरीची रेसिपी आज पाहणार आहोत. काहीसा विस्मरणात जाणारा हा पदार्थ आहे. अगदी सोप्या पद्धतीने या ठिकाणी मी तुम्हाला सांगितलेला आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. अतिशय खुसखुशीत आणि मस्त चविष्ट ही रेसिपी आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी मी पांढरी तीळ घेतली आहे पॉलिशची, शंभर ग्रॅम तिचं वजन आहे आणि एक वाटी मी घेतलेली आहे. एक वाटी खोबरं घेतलेलं आहे किसून मी, त्याचं वजनी प्रमाण पन्नास ग्रॅम आहे आणि एक वाटी ते मी घेतलेलं आहे. त्याचबरोबर या ठिकाणी मी एक चमचा जायफळ वेलचीची पावडर घेतली, जी मी साखरमध्ये बारीक करून घेतलेली आहे. आता या ठिकाणी मी आठ ते नऊ काजू आणि आठ ते नऊ बदाम या ठिकाणी घेतलेले आहे. तुम्ही या ठिकाणी अजून ड्रायफ्रूट्स ॲड करू शकतात. या ठिकाणी मी दोन चमचे साजूक तूप घेतलेलं आहे. गूळ या ठिकाणी कापून मी घेतलेला आहे, एक वाटी गच्च भरून आहे. वजनी प्रमाण त्याचं दीडशे ग्रॅम आहे. गूळ हा कापून घेतला त्यामुळे हा गच्च वाटी भरून घ्यायचा आहे. या ठिकाणी मी शेंगदाणे घेतलेले आहेत, व्यवस्थित भाजून त्याची सालं काढून घेतली. अर्धी वाटी शेंगदाणे आहे, वजनी प्रमाणात त्याचं पन्नास ग्रॅम एवढं वजन आहे. एवढं साहित्य आपल्याला सारणासाठी लागणार आहे. आता पारीसाठी जे साहित्य पाहिजे ते आपण या ठिकाणी पाहणार आहोत. या ठिकाणी मी दोन वाटी मैदा घेतलेला आहे, एक वाटी शंभर ग्रॅम एवढं त्याचं वजन आहे. एक वाटीला शंभर ग्रॅम असे दोन वाटी दोनशे ग्रॅम मी या ठिकाणी मैदा घेतलेला आहे. अर्धा वाटी रवा घेतला आहे, वजनी प्रमाणात त्याचं पन्नास ग्रॅम एवढं वजन आहे. आणि आणि या ठिकाणी मी गोड तेल घेतलेलं आहे, पाव वाटी तीस ग्रॅम एवढं त्याचं वजन आहे. तर एवढं सगळं साहित्य आपल्याला या पारीसाठी लागणार आहे. तर सगळ्यात आधी आपण पारीसाठी लागणारं पीठ आहे ते मळून घेणार आहोत. या ठिकाणी मी दोन वाटी मैदा घालून घेतला आहे, अर्धा वाटी रवा यात घालून घेतलेला आहे आणि आता यामध्ये जे आपण तेल घेतलं आहे मोहनासाठी तेही घालून घेणार आहोत. पाव वाटी तेल या ठिकाणी मी घेतलं आहे आणि चमच्याने जर मोजायचं झालं तर तीन मोठे चमचे या ठिकाणी मी तेल घेतलेलं आहे. आता हे तेल घालून झालेलं आहे. व्यवस्थित ह्या पिठामध्ये या तेलाचं मोहन द्यायचं आहे आणि हे पीठ छान असं चोळून घ्यायचं आहे. बघा, या पद्धतीने मी हे पीठ चोळून घेतलेलं आहे आणि अशी मूठ वळते तोवर आपण हे या पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, या पद्धतीची छान अशी मूठ यामध्ये वळते आहे. तर आपलं हे छान असं मोहन या पिठाला दिलं गेलेलं आहे. आता थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि याचा आपण जसं रेग्युलर आपली कणिक मळतो त्याप्रमाणे याचा गोळा करून घ्यायचा आहे. हे बघा, थोडं थोडं पाणी घालायचं आहे. सुरुवातीला जास्त पाणी जर घातलं तर हे पीठ अगदी सैलसर होऊ शकतं. यामध्ये रवा आहे त्यामुळे थोडंसं सैलसर हे पीठ ठेवायचं आहे आणि हे मुरलं की रवा पाणी शोषतो आणि हे अगदीच कडक होऊ नये म्हणून थोडंसं अगदी सुरुवातीला आपण हे पीठ सैलसर मळून घेणार आहोत. हे बघा, अगदी थोडं थोडं पाणी घालून छान असं हे पीठ मी तिंबून घेते आहे. हे पहा, या पद्धतीने आपलं आता हे पारीसाठी लागणारं जे पीठ आहे ते मळून झालेलं आहे. पिठावर मी एक बाउल झाकला आहे आणि ते पंधरा मिनटं रेस्ट करायला ठेवलं आहे. तोवर आपण आता कढईमध्ये तीळ घेतली आहे, ती छान असं मंद आचेवरती खमंग आपण भाजून घ्यायची आहे. एक पाच ते दहा मिनटं मंद आचेवरती हिला एकसारखं ढवळत आपण भाजून घ्यायचं आहे. हिचा बदामी रंग येतो तोवर आपण याला भाजायचं आहे आणि सारखं ढवळत राहायचं आहे आणि मंद आच आपण गॅसची ठेवायची आहे.
हे पहा, छान अशी आपली तीळ फुलून आलेली आहे आणि मस्त अशी भाजून झालेली आहे. अगदी मधपर्यंत हिला छान आपण भाजून घ्यायचं आहे. मंद आचेवरती पाच ते दहा मिनिटं हिला खमंग भाजायचं आहे, म्हणजे ती छान फुलून येते आणि भाजली जाते आणि अगदी हलका बदामी रंगावर आपल्याला हिला भाजायचं आहे. आता यामध्ये आपण खोबरं घालून घेतले. खोबऱ्याला पण आपण छान असं फिक्कट चॉकलेटी कलर येतो तोवर भाजून घ्यायचा आहे. एक पाच मिनिटभर मी मंद आचेवरती हे खोबरंही एकसारखं ढवळत भाजून घेते आहे. हे बघा, याचा हळूहळू कलर बदलतो आहे आणि अगदीच मस्त हलक्या चॉकलेटी रंगावर आपण हे भाजून घेतलेलं आहे. छान असं खमंग हे जर भाजलं तर यातलाच कुरकुरीतपणा वाढतो आणि चवीला हे छान लागतं. आता हे तीळ आणि खोबरं एका प्लेटमध्ये आपण काढून घ्यायचं आहे आणि थंड करत आपण ठेवायचं आहे. आता हे एका साईडला आपण करून घेतले आणि त्यामध्येच आपण शेंगदाणे आणि काजू बदाम काढून घेतलेले आहेत. आता काजू बदाम या ठिकाणी मी असेच कच्चे घालते आहेत. तुम्हाला जर तळून घ्यायचे असतील तुपामध्ये तर तुम्ही तळून घेऊ शकता. आता हे सगळं मिश्रण आपण छान असं हाताने एकत्र करून घ्यायचं आहे. आता हे छान असं एकत्र करून झालं की यामध्ये आपण जो गूळ कापून घेतलेला आहे तो गूळ या ठिकाणी आपण घ्यायचा आहे. या ठिकाणी मी एक वाटी कापलेला गूळ घेतलेला आहे. याला जर तुम्ही किसून घेतलं तर वाटीचं प्रमाण याचं बदलू शकतं. आता दीडशे ग्राम मी या ठिकाणी गूळ घेतलेला आहे आणि आता यामध्ये जायफळ वेलचीची पावडर मी घालून घेते आहे. गूळ जर तुम्हाला जास्त आवडत असेल तर तुम्ही या ठिकाणी थोडासा अजून गूळ घातला तरीही चालणार आहे. आता गूळ घातल्यावर आपण हे छान परत एक जीव करून घ्यायचं आहे आणि मस्त मिक्स करून झालं की आपण एक मिक्सरचं भांडं घ्यायचं. या ठिकाणी मी छोटा मिक्सरचा जार घेतलेला आहे. त्यामध्ये दोन ते तीन बॅचेसमध्ये हे मिश्रण आपल्याला छान असं बारीक करून घ्यायचं आहे. छान बाइंडिंग येते तोवर आपण हे या मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेणार आहोत. हे बघा, आणि शक्य असेल तर छोट्या जारमध्येच तुम्ही हे बारीक करा. छोट्या जारमध्ये छान असं पटकन मेळ धरला जातो आणि याला छान असं बाइंडिंग येतं. आता जे आपण तूप घेतले त्यातले एक चमचा तूप मी यामध्ये घालून घेते आहे. जेवढ्या बॅचेस आपण मिक्सरमधनं बारीक करू तेवढ्या बॅचमध्ये एक एक चमचा तूप घालायचं आहे आणि हे मिक्सरमधनं बारीक करून घ्यायचं आहे. आता हे मिक्सरमधनं मी फिरवून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकतात अगदी सुंदर असं याला टेक्स्चर आलेलं आहे, अगदी छान बाइंडिंग आलेलं आहे, मौसूद हे मिश्रण तयार झालेलं आहे आणि तूप आपण यामध्ये घातलं आहे त्यामुळे याला अगदी सुंदर असं टेक्स्चर आलेलं आहे. आता आपण हे एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. आता ह्याच पद्धतीने पुढच्या दोन बॅचेस पण मी बारीक करून ह्या बाउलमध्ये काढून घेणार आहे. हे पहा, आता उरलेल्या बॅचेस पण मी मिक्सरमध्ये बारीक करून घेतल्या आणि ह्या बाउलमध्ये हे सगळं मिश्रण मी काढून घेतलेलं आहे. आता आपण जे पीठ मळून ठेवलं होतं तेही छान मुरून आलेलं आहे. पंधरा ते वीस मिनटं झालेली आहेत आणि मस्त ते मुरून आलेलं आहे. आता याला आपण जे तूप वापरलेलं आहे त्यातलं थोडंसं तूप घालायचं आहे आणि या तुपामध्ये हा जो गोळा आहे तो छान असा मळून घ्यायचा आहे. हे पहा, छान असा हा गोळा मळून आपण घेतो आहे. आता या ठिकाणी मी मैदा वापरलेला आहे. तुम्ही मैदा जर वापरायचा नसेल तर या ठिकाणी गहू पीठ वापरू शकता किंवा अर्ध गहू आणि अर्धा मैदा वापरू शकतात. आता आपलं जे सारण आपण तयार करून घेतलं आहे त्याचे असे छोटे छोटे बॉल आपण तयार करून घ्यायचे आहे. म्हणजे ही सांजोरी किंवा साटोरी भरताना आपल्याला त्रास होणार नाही. अगदी सोप्या पद्धतीने आपल्याला ही सांजोरी भरता येणार आहे. हे बघा, या पद्धतीचे एकसारखे मी छोटे छोटे हे बॉल तयार करून घेणार आहे. आता सगळ्या सारणाचे मी एकवीस असे हे बॉल तयार करून घेतलेले आहे. आता एकवीस सारणाचे बॉल तयार झाले आहेत. आता एकवीस आपण ह्या पिठाचेही तुकडे करून घेणार आहोत. त्यासाठी दोन मी उंडे करून घेतले त्या पिठाचे आणि त्याला असं लांबट आकार द्यायचा आहे आणि छान असे एकसारखे त्याचे एकवीस तुकडे मी करून घेणार आहे. हे बघा, पहिला उंडा मी घेतला आहे, त्याला छान असं लांबट आकार दिलेला आहे आणि याचे मी दहा तुकडे करून घेतलेले आहेत. आता याच पद्धतीने दुसरा उंडा घ्यायचा आहे आणि तोही असा लांबट करून घ्यायचा आहे आणि त्याचे मी अकरा तुकडे करणार आहे. हे बघा, या पद्धतीने आपण जर हे तुकडे करून घेतले तर सगळ्या सांजोऱ्या एकसारख्या तयार होतात आणि सगळ्या याच्यामध्ये सारण अगदी एकसारखं भरलं जातं. आता हे आपले तयार झालेले गोळे आहेत, त्यातला एक गोळा मी घेते आहे, त्याला छान असं हातावर मळून घ्यायचं आहे आणि असं एक छोटीशी पारी तयार करायची आहे. हे बघा, आता सांजोरी भरायची एकदम सोपी पद्धत मी तुम्हाला या ठिकाणी सांगते आहे. अगदी कोणीही ही सांजोरी तयार करू शकेल इतकी सोपी ही पद्धत आहे. हे बघा, ही सांजोरीची पारी मी हातांवर तयार करून घेतली आहे बोटांनी, तर तुम्ही लाटून घेतली तरी चालेल. आता ही पारी आपल्या मुठीवर अशी ठेवायची आहे आणि जो आपण सारणाचा बॉल केला आहे तो बॉल असा यावरती प्रेस करत ही सांजोरी भरून घ्यायची आहे. हे बघा, अगदी सहज ही सांजोरी भरली गेली आहे. काही सेकंदात आपण ही सांजोरी भरून मोकळं झालेलो आहोत. हे बघा, आणि वरच्या साईडचं टोक असं पीठ वरती ओढायचं आहे आणि बंद करून याला लाडू जसा वळतो तसं व्यवस्थित हातांवरती गोलाकार देऊन थोडंसं चपटं करायचं आहे आणि आपली ही सांजोरी भरून झालेली आहे. छान असा सांजोरीचा हा उंडा, सांजोरीचा हा पेढा तयार झालेला आहे. तर ह्याच पद्धतीने सुरुवातीला मी चार ते पाच सांजोऱ्या भरून घेणार आहे. एका वेळेस जास्त सगळ्या सांजोऱ्या भरून घ्यायच्या नाही, कारण की हा उंडा जर कडक झाला तर हा लाटताना फाटेल आणि हे जे सारण आहे तळताना या सांजोरीतनं बाहेर येईल. तर सुरुवातीला चार ते पाच सांजोऱ्या एका वेळेस भरून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर आपण ह्या लाटायच्या आणि तळून घ्यायच्या आहेत. हे बघा, या पद्धतीने मी आता दुसरा पण सांजोरीचा उंडा तुम्हाला मी भरून दाखवते आहे. अगदी सोपी पद्धत आहे. ह्या पद्धतीने जर तुम्ही सांजोरी केली तर कोणालाही सांजोरी अगदी सहज जमेल, इतकी सोपी ही प्रोसिजर आहे. हे बघा, मस्त आपली दुसरी ही सांजोरी भरून झालेली आहे. या सांजोरीसाठी साटोरीसाठी जे आपण सारण तयार केलेलं आहे त्या सारणाची तुम्ही गुळपोळी, तिळगुळ पोळी तयार करू शकतात. इतकं सुंदर आणि चविष्ट हे सारण तयार झालेलं आहे. या सारणाची आपण बर्फी करू शकतो किंवा तिळाचे खुसखुशीत लाडूही करू शकतो. तर हे बघा, या ठिकाणी मी पाच सांजोऱ्या भरून घेतल्या आहेत. आता ह्या आधी मी लाटणार आहे, तळणार आहे, त्यानंतरच पुढच्या सांजोऱ्या भरायच्या आणि लाटून त्या तळायच्या आहेत. एका वेळेस जर सगळ्या सांजोऱ्या तुम्ही भरून ठेवल्या तर त्या कडक पडतील. ते उंडे जर कडक झाले तर त्याला तडे पडतील, लाटताना ते फाटतील आणि फाटले तर ते तेलामध्ये मोकळे होतील. जर तुमच्यासोबत कोणी जोडीला असेल तर तुम्ही एका जणाने सांजोरी भरायची, ती लाटायची आणि एकाने तळायची, अशी जर प्रोसिजर फॉलो केली तर त्या सांजोऱ्या पटकनही होतील आणि खराबही होणार नाही. आता मी या ठिकाणी एकटीच असल्यामुळे पहिले सुरुवातीला पाच सांजोऱ्या मी व्यवस्थित भरून घेतल्या आहेत. आता त्या मी लाटून घेईल, तळेल आणि त्यानंतर पुढच्या परत पाच सांजोऱ्या मी करून घेणार आहे. हे बघा, आता ह्या लाटण्यासाठी हा जो उंडा आहे तो थोडासा मी फ्लॅट करून घेतला आहे, चपटा करून घेतला आहे, थोडंसं पीठ लावलेलं आहे, मैदाच मी या ठिकाणी वापरला आहे आणि अगदी हलक्या हाताने आपल्याला ही सांजोरी लाटून घ्यायची आहे. खूप जास्त जोर ह्या सांजोरी लाटायला लागत नाही, अगदी मऊसूत असं हे सांजोरीचं पीठ असतं. हे बघा, मस्त आपण थोडंसं जाडसर आणि गोलाकार ही सांजोरी लाटून घेतो आहे. अगदी सहज ही सांजोरी लाटली जाते आणि अगदी सुंदर आपण तिला भरलेलं आहे, त्यामुळे ती लाटताना अजिबातच फाटत नाही. तर पहिली पद्धत आपण ही सांजोरी लाटून घेतली आहे. आता दुसरी पद्धत, सांजोरी न लाटता या ठिकाणी मी एक लाकडाचं स्मॅशर घेतलं आहे, ज्याने आपण पोळी शेकतो. हे स्मॅशर जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही एखादी चपटी वाटी घेऊ शकतात. आता याने व्यवस्थित असं वरतून दाबत दाबत ही सांजोरी आपल्याला मोठी करायची आहे. ही पद्धत वापरल्याने लाटण्याने ही सांजोरी लाटायची गरज पडत नाही आणि अगदी सुंदर अशी ही सांजोरी तयार होते. हे हे पहा, मस्त अशी दाबून दाबून प्रेस करून आपली ही दुसरी सांजोरी ही तयार झालेली आहे. अगदी सगळीकडे काठापर्यंत या सांजोरीमध्ये सारण पसरलेलं आहे. मस्त आपली ही सांजोरी तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकतात अगदी छान गोर गरगरीत आणि मस्त काठापर्यंत सारण पसरलेली ही आपली सांजोरी तयार झाली आहे. आता ह्याच पद्धतीने मी पाचही सांजोऱ्या लाटून घेतलेल्या आहे. आता ह्या आपण तळण्यासाठी घेऊयात. तर तळण्यासाठी मी या ठिकाणी तेल गरम करत ठेवलं होतं, ते अगदी छान असं गरम करायचं आहे. हे बघा, एक छोटासा बॉल टाकला आहे पिठाचा, तो पटकन असा वरती आलेला आहे. इतपत गरम आपल्याला हे तेल पाहिजे आहे आणि गॅस मंद ठेवून सगळ्या सांजोऱ्या आपल्याला तळायच्या आहे. मध्यम आच किंवा फुल आचेवर आपण सांजोऱ्या तळायच्या नाही आहेत. मध-, मंद आचेवरती आपण ही सांजोरी छान अशी अर्धा मिनिटभर तळून घ्यायची आहे. आपल्याला जर ही सांजोरी खुसखुशीत तळायची आहे, थोडीशी कुरकुरीत करायची आहे, तिला एक मिनिटभर मंद आचेवरती अलटीपलटी करून आपण तळून घ्यायची आहे. हे बघा, या पद्धतीने आपण ही सांजोरी वरती आली की झाऱ्याने असं तेल यावर टाकत जायचं आहे, जेणेकरून ही सांजोरी छान अशी फुलून येईल. हे बघा, जसं जसं तेल मी यावरती टाकते तसं तशी ही फुलून येते, फुगते आहे. अगदी कचोरीसारखी टम्म ही सांजोरी फुगते आहे. हे बघा, मस्त टम्म फुगलेल्या आपल्या ह्या सांजोऱ्या तयार झालेल्या आहे. आता एक साईड छान अशी तळून झालेली आहे, हिला पलटी करायची आहे आणि दुसरी साईड पण आपण तळून घ्यायची आहे. आपल्याला जर मऊसूत सांजोरी आवडत असेल तर तुम्ही या ठिकाणी ही सांजोरी खूप वेळ या तेलामध्ये तळू नका. अर्धा मिनिटातच अलटीपलटी करून ही सांजोरी तेलातनं काढून घ्यायची आहे, म्हणजे ती अशी मऊसूत लागते. आणि जर कुरकुरीत छान खुसखुशीत सांजोरी आवडत असेल तर एक मिनिटभर तुम्ही हिला तळून घ्यायचं आहे. हे बघा, अलटीपलटी करून आपल्या ह्या दोघं सांजोऱ्या छान अशा रंगावरती तळून झालेल्या आहे. तिळगुळाची ही मस्त अशी सुंदर सांजोरी आपली तयार झालेली आहे. ही सांजोरी तुम्ही संक्रांतीलाच काय तर इतर वेळेसही घरात करून ठेवू शकतात. पंधरा ते वीस दिवस अगदी सहज ही टिकते. एक स्नॅक्स म्हणून मुलांना तुम्ही केव्हाही खायला देऊ शकतात. हे बघा, मस्त आपल्या दोघं सांजोऱ्या छान अशा तळून झालेल्या आहेत आणि त्या आपण अशा तेलातनं काढून घेतलेल्या आहे. हे पहा, अजिबात तेलकट नसणारी अगदी सुंदर अशी टम्म फुगलेली आपली ही तिळगुळाची सांजोरी तयार झालेली आहे. आता ह्याच पद्धतीने एक सांजोरी मी तुम्हाला अजून तळून दाखवते, थोड्या फास्ट मोडवर दाखवते आहे. हे बघा, तेलात ही अशी वरती आलेली आहे आणि पटकन यावर असं तेल टाकायचं आहे आणि हिला छान असं फुलवून घ्यायचं आहे. हे बघा, याच पद्धतीने आपण आता सर्व सांजोऱ्या तळून घेणार आहोत. एकवीस सांजोऱ्या आपल्या एवढ्या मिश्रणामध्ये तयार झालेल्या आहेत. हे बघा, मस्त खुसखुशीत आणि सुंदर अशा आपल्या ह्या सांजोऱ्या तयार झालेल्या आहे. आता ही पण सांजोरी आपली छान अशी तळून झालेली आहे. हिला अलटीपलटी करून मस्त अशी खमंग मी तळून घेतलेली आहे. आता हिला आपण तेलातनं बाहेर काढून घेणार आहोत.
आपल्या याच पद्धतीने मी सर्व सांजोऱ्या तळून घेणार आहे. हे सारण वापरून तुम्ही छान अशी झटपट गुळाची पोळीही करू शकतात आणि हे सारण तुम्ही आठ ते दहा दिवस हवाबंद डब्यात फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकतात. हे पहा, एक सांजोरी मी तोडून दाखवते. तिचा आवाज तुम्ही ऐका, अगदी खुसखुशीत अशी ही सांजोरी तयार झालेली आहे. हे बघा, अगदी कुरकुरीत तिचा आवाज येतोय. ती तोडताना तुम्ही तिचा आवाज ऐका. हे पहा, मस्त सगळीकडे सारण पसरलेली खुसखुशीत कुरकुरीत आपली ही सांजोरी तयार झालेली आहे. अगदी पारंपरिक ही रेसिपी आहे. तर ह्या सांजोरीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. हे बघा, मस्त अशा सगळ्या एकवीस सांजोऱ्या आपल्या टम्म फुगून तयार झालेल्या आहे. एकही सांजोरी फुगली नाही असं झालेलं नाही आहे. सगळी सांजोरी छान काठापर्यंत फुगली आहे. सगळ्या सांजोरीत छान काठापर्यंत सारण पसरलेलं आहे. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक जरूर करा, जास्तीत जास्त लोकांना हा व्हिडिओ शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत, एका नवीन ट्रिकसोबत, एका नवीन टिपसोबत. तोपर्यंत नमस्कार, बाय बाय आणि तुम्हा सगळ्यांना ह्या मकर संक्रांतीच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. पुन्हा भेटूया अशाच एका छान छान रेसिपीसोबत. बाय.